आता पोलिसांची गाडी लागलेली आहे याच प्लेसवरती, सर्वांना बाहेर काढण्यात आलेले आहे. तसं फॅमिली पण आहे, ते बघा. भरपूर दिवसांनी करण म्हात्रेची गाडी भेटलेली आहे आपल्याला आणि तसंच बरेच दिवसांनी गाडी घेतली करण शेटनी. याच गाडीपासून आपण सुरुवात केली होती ब्लॉग स्टार्ट करायला. चल चल चल, ते कसं कॅमेरा दिसत नाही ना बरोबर. अरे रेडी मध्ये रे, कुठं आलं? हा संडे पण आहे आज, जरा बघू जरा काहीतरी, हा काहीतरी जरा युनिक बघू जरा. गाडीचा दरवाजा ना लावला मी.
ती गँग बोलवशी काय?
आणि तसंच आज रामनवमी निमित्त तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि आज खास करून आम्ही चाललो आता बदलापूरला. आणि त्या जिथे चाललोय ना आम्ही, ज्या नदीवरती काचासारखं पाणी आहे तिथे. आणि तुम्ही देखील आपला ब्लॉग बघून नक्की जालत तिथे. आणि मेन गोष्ट काय माहिती का, तिथे भरपूर आठवण येत. आम्ही मागच्या वेळेस जी पोरं नेलती तिकडची, बदलापूरची पोरं होती, एक नंबर पोरं होती. आणि फायनली आमच्या ना तिकीट मोबाईल होते, आमचे 6-7 मोबाईल होते, त्याच्यातनं आमचे मोबाईल पण गेलते, 4-5 मोबाईल गेलते. तसंच मेन गोष्ट मयूरचा मोबाईल गेलता, त्यात भरपूर मयूरच्या जुन्या आठवणी होत्या. आणि माझा आयफोन पण गेलता, आयफोन X गेलता माझा. तर त्याच नदीवर आता आम्ही चाललोय, चला.
फोनवर सांगा का तू? फोनवर सांगा तुला.
आता आम्ही एडंजर गावामध्ये पोहोचलोय. एडंजर वरनं आता आपल्या राईट मारून जायचं ते नदीवरती.
हे भाषण करते का तू ब्लॉक करते?
का?
राईट मारून जायचं, हे मारून जायचं.
घेणार दिला जा.
तुला जा.
दिला जा भाई. एडंजर मध्ये राईट मारजा तुम्हाला मज्जा. आता पोहोचलो आम्ही नदीवरती ना, गाड्या बिड्या लागल्या.
मोबाईल
मोबाईल नीट ठेवायला लागतील ना आपल्याला. हे बघ, एवढ्या गाड्या इकडे पण लागल्या ना, वरती पण लागल्या ना. पब्लिक बघू शकता तुम्ही ना, पाणी का बघा, समोर पाणी आहे. आपल्या राईटला जायचं. हे बघा, पूर्ण फॅमिली पण आहे, येऊ शकतास तुम्ही.
हे कपडे टिकले.
आता गाडी खाली टाकू आपण, खाली नेऊ गाडी. बघू शकता पब्लिक आणि कसं स्पोर्ट आहे. नक्कीच तुम्ही या स्पोर्ट वरती या आणि गाडी मेन ठेवा, कारण आम्ही इथं जवळ गाडी लावले, दिसती गाडी लावले, गाडीचं चोरी व्हायची जाम चान्स असतं. तुम्ही बघू शकता, पाणी बघू शकता किती एकदम काचसारखा पाणी आहे. पब्लिक बघू शकले, जेंट्स लेडीज दोन्ही आहेत. तुम्ही फॅमिली पण येऊ शकता आणि जास्ती ओंड पण नाही इथं. या साईडला पण भरपूर गर्दी आहे. तर आपण चाललोय तिकडं. मी उतरलो खाली ना, मस्तपैकी इथं बसायला जागा पण आहे, आतमध्ये पण बसू शकता तुम्ही. इथंच आम्ही जेवायला बसलो, आमचा मोबाईल गेलतं. दो दो जागा भेटल्या आम्हाला. आणि तुम्ही बघू शकता, इथे पण तुम्ही बसू शकता, इकडे पण बसू शकता. आता पोलिसांची गाडी लागलेली आहे याच प्लेसवरती, सर्वांना बाहेर काढण्यात आलेले आहे. तसं फॅमिली पण आहे, ते बघा, अलाउड नाही आहे. उतरलंय, तुम्ही बघू शकता या.
चला आता आपण पण उतरू या. बस बस बस. ए, ब्लॉग बघा, बस या. तुम्ही बघू शकता आता किती पब्लिक आहे इथे. आता आम्ही पाण्यात उतरलोय आणि पाणी बघू शकता, एकदम क्लिअर पाणी आहे. डॅमचंच पाणी आहे ना याच्यामध्ये, म्हणून तो एकदम क्लिअर येतं. थोडंच पाणी आहे, कमरभर पाणी आहे आतमध्ये. जास्ती पाणी पण नाही, रिक्स पण नाही आहे. फॅमिली पण आतमध्ये येऊ शकतोय, पूर्ण फॅमिली पण येऊन एन्जॉय करू शकता पूर्ण. घेऊन जाऊ शकत नाही आता मोबाईल ठेवून आपण पाहू. खरंच लय भारी वाटतं. तुम्ही सुट्टीच्या ह्याच्यात इथे येऊ शकता संडे विंडेला. ऑफ डेला आला तर भारी आहे, संडेला जास्ती रश असतं. लहान पोरं पण मस्त तुम्ही टाय टूप काहीतरी घेऊन येऊ शकता आणि इथे जेवायला पण बनवू शकता वरती तुम्ही. अशी आपल्या अर्धी मंडळी इकडे भाई मयूर शेठचा शूट चालू आहे. चला स्विमिंग करा. तर भाई तुम्ही बघू शकता मयूर शेठच्या शूटसाठी किती जण आलेत. एक फोटोग्राफर आहे, एक डायरेक्टर आहे, बाब्या. तुम्ही बघू शकता किती फुल धमाल आणि पाणी बघ किती तुम्हाला पिऊ पण शकता, पण पिणार ना मी.
कारिंदा कारिंदा बरे फुलाल्यावरी मारणार होता.
ए, इकडे बघ.
फायनली आता आम्ही फुल एन्जॉय केला. तुम्ही बघू शकताय भाई, आपल्या पार्टनरांनी अर्धा काही एन्जॉय केला ना, हे लोक वरतीच होते. तर तुम्हाला कसं वाटला नक्कीच तुम्ही या स्पॉटवरती या आणि स्वतःची काळजी घेऊन या, दुसरं काय नाही. परंतु आता आम्ही निघालो नदीवर ना, 5:30 वाजले. तुम्ही पब्लिक बघू शकताय ना. आता आपल्याला पण झाला भरपूर उशीर, तर आपण पण निघू. आपण पण फुल एन्जॉय केली, तर निघू आपण जायला. कसं वाटलं तुम्हाला तर आपला ब्लॉग नक्कीच आवडला असेल.
सबस्क्राईब द्या. सबस्क्राईब वाढत ना.
Subscribe करा channel.
2 महिने झाले सबस्क्राईब वाढत ना. चला, चला.
हा, तर आता आम्ही गाडीत बसलो आणि आता निघणार आहे आम्ही.
अरे घे ना, जरा ना.